आता पुढच्या बातमीकडे. जालना लोकसभा मतदारसंघातून मनोज जरांगेंना उमेदवारी द्या अशी मागणी Vanchit Bahujan आघाडीकडून करण्यात आली. मविआच्या बैठकीत त्यांनी हा प्रस्ताव मांडला. त्याचबरोबर ओबीसी अल्पसंख्याकांना उमेदवारी देण्याची मागणी देखील वंचितनं केली. दरम्यान वंचितकडून मविआकडे 27 जागा देण्याची मागणी केली. लोकसभेच्या जागा वाटपाबाबत मविआ नेत्यांची बैठक पार पडली, त्यावेळी ही मागणी केली. वंचितकडून मविआकडे 27 जागांची मागणी करण्यात आली. आज महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक होती आणि या बैठकीतच आज अंतिम निर्णय जागा वाटपाचा होणार होता. मात्र वंचितनी 27 जागांची मागणी केली आहे, ती मागणी आता मान्य होणार काही बघणं महत्त्वाचं आहे. आणि जालन्यातून मनोज जरांगेंना उमेदवारी द्या अशी देखील मविआ वंचितची मागणी आहे. बघा, वंचितच्या मागण्या प्रस्तावात काय, जालन्यातून मराठा आंदोलक जरांगेंना लोकसभेची उमेदवारी द्या, जरांगेंना सर्वपक्षीय उमेदवार म्हणून घोषित करा, लोकसभेच्या एकूण 27 जागा मिळाव्यात अशी वंचितची मागणी आहे. आणि मविआच्या उमेदवारांच्या यादीत एकूण किमान 15 ओबीसी उमेदवार असावेत. मविआच्या यादीत किमान 3 अल्पसंख्याक उमेदवार असावेत आणि पुणे लोकसभेची उमेदवारी अभिजित वैद्य यांना द्यावी अशी देखील वंचितची मागणी. मविआचा उमेदवार भाजपमध्ये सहभागी होणार नाही याचं वचन द्यावं.
चार मागण्या अधिकच्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून श्री Manoj Jarange Patil आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे, तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला. किमान 15 ओबीसीच्या उमेदवारांना आपण उमेदवारी दिली पाहिजे. 3 अल्पसंख्याक समाजातील लोकांना सुद्धा आपण तिथे उमेदवारी दिली पाहिजे. एकूण 27 जागेंचा प्रस्ताव Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला दिला. या 27 जागांमध्ये काही जागांचा अपवाद सोडून इतर सर्व जागांवर आम्ही चर्चेकरता तयार आहोत.